हजार पंधरा साली जळगावच्या रामानंद पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अशोक सादरे यांनी नाशिकच्या ओमनगर परिसरातील आपल्या राहत्या घरी आत्महत्याही केली होती. दरम्यान आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेली एक चिठ्ठी देखील सोशल मीडियात समोर आलेली होती. यासोबतच अशोक सादरे यांच्या पत्नी माधुरी सादरे यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जालिंदर सुपेकर, तत्कालीन L C B P I आणि एका वाळू व्यावसायिकाविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा हा दाखल झाला होता. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण खरं तर चर्चेत हे आलेलं होतं. या गुन्ह्यात खरं तर मोठ्या अधिकाऱ्याचं देखील नाव आल्याने हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी सी I डीकडून केली जात होती. सी I डीकडून जळगावमध्ये चार जणांची चौकशी करण्यात आली. यासोबतच अशोक सादरेंच्या वकिलांची देखील चौकशी करण्यात आली. आता आपण बघितलं तर अशोक सादरे यांच्या कुटुंबियांशी खरं तर मी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार हा दिलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार खरं तर अनेक वर्ष आम्ही या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करत होतो, कुठेतरी वडिलांना न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा होती, मात्र यामध्ये असं काही झालं नाही आहे आणि उच्च न्यायालयाने खरं तर सुपेकर यांची निर्दोष मुक्तता ही केलेली आहे आणि या एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामुळे कुठेतरी हे कुटुंब देखील हतबल झाल्याचं बघायला मिळालं आहे. दरम्यान निर्दोष मुक्तता तर झाली, मात्र हे प्रकरण करता अनेक कारणास्तव चर्चेत हे आलेलं होतं. कारण अशोक सादरे यांची जी वैयक्तिक डायरी होती, ज्यामध्ये खरं तर ते अनेक त्या गोष्टी नमूद होत्या, त्यांना कोणी त्रास दिला, कशा प्रकारे त्रास दिला हे सर्व नमूद होतं. मात्र ती डायरीच गायब झाल्याचं अशोक सादरे यांच्या पत्नी माधुरी सादरे यांनी न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र हे सादर केलेलं होतं. यासोबतच जो सी I डीचा अहवाल होता, चौकशी अहवाल, तो देखील सोशल मीडियात समोर आलेला होता. तो अहवाल खरा होता की खोटा होता, तो खरं तर सोशल मीडियात कसा आला होता हे देखील समोर हे आलेलं नव्हतं. त्यामुळे एकंदरीतच आता आपण बघितलं तर एकीकडे जालिंदर सुपेकर हे चर्चेत आलेले आहेत, कोट्यवधींचा घोटाळा त्यांनी केल्याचे आरोप हे होत आहेत आणि असं असतानाच आता कुठेतरी अशोक सादरेंचं हे आत्महत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत हे आलंय. Camera Vicky Parso, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.